बलिदान दिलं तिथे उद्धव जाऊन अभिवादन केलं पंतप्रधान असताना या पूर्ण लढ्याला विरोध केला संयुक्त महाराष्ट्राच्या के लढ्याला विरोध केला असंख्य मराठी माणसांच्या जे जी जीवावर उठलेले त्या नेहरूंच्या गांधींच्या मांडीवर बसणारे हेच उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत आज मराठी माणसाचे हित आणि मराठी माणसाची अस्मितेबद्दल हे आम्हाला शिकवत <coughs> मी तर खरं म्हणलं तर मागणी करेन की उद्धव ठाकरेनी त्या हुतात्मा चौका चौकाला भेट दिल्यानंतर तिथे गौमूत्र शिंपडलं पाहिजे ते परिसर परत एकदा पवित्र केला पाहिजे कारण का करनका आज ज्या नेहरू गांधीच्या मुळे तो संघर्ष झाला त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावणारे जनपत मध्ये दहा जनपद म्हणजे आमची मम्मी बसते असं बोलणारे त्यांच्याकडून जेव्हा अभिवादन केलं जात तेव्हा तिकडे तो परिसर पवित्र केलाच पाहिजे असं मला म्हणणं नि, आहे ह्याच उद्धव ठाकरेंनी आणि ह्याच संजय राजाराम राऊतनी असंख्य मराठी माणसांना बेघर केलेला आहे संपवलेला आहे पत्राचार हा एक फार मोठं उदाहरण आहे जिथे असंख्य मराठी माणसं राहतात ज्यामुळे ह्याचे जवळचे ना, ह्याचे नातेवाईक आज जेलमध्ये जात आहे ईडीच्या कारवाई सुरू आहेत असाच ह्या उद्धव ठाकरेंनी असंख्य मराठी माणसांच्या जमिनी हडपल्या त्यांना बेघर केलं तरुणांना बेरोजगार ठेवलं त्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतनी आमच्या मोदी साहेबांना आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना नावं ठेवणं ना, महाराष्ट्र द्रोही बोलणं संजय राजाराम राऊतला थोडी लाज वाटली पाहिजे तुझी हिंमत असेल ना तर जाऊन पत्राचार मध्ये उभा राहा ना तुझा हुतात्मा तिथे झाला तर मी नाव बदलून टाकेन तुझ्या नावाने जे शिवाशाप तिथे दिले जातात मराठी माणसाच्या तोंडातून ते ऐकल्यानंतर तुला महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अधिकार पण नाही तुझ्या नीच प्रवृत्तीच्या लोकांना जे लोकांच्या घर हळकतात भ्रष्टाचार करतात आणि मग त्याच तोंडाने तुम्ही मराठी माणसाच्या हित बोलता उद्धव ठाकरेंनी जी काय भाषा सगळ्या सभेमध्ये वापरताय काल पण आमच्या देवेंद्र फडणवीस यांना नावं ठेवली स्वतः सडलेला वाकलेला वागी सारखं दिसायचं डोकं कुठे आहे मान कुठे आहे आणि ढोंगण कुठे आहे हे लोकांना कळत नाही म्हणून हा वाघ्या ठाकरे दुसऱ्या लोकांना तू नावं ठेवू नकोस कारण का नावं ठेवण्याच्या स्पर्धेमध्ये आम्ही तुझ्या बाप पाहू काही लक्षात ठेव म्हणून परत परत अगर आमच्या फडणवीस साहेबांना तू नावं ठेवत बसशील तर भर सभेमध्ये येऊन अशी नावं तुला मी दाखवी ते मग परत तोंड पण दाखवण्याच्या तर तू राहणार नाहीस म्हणून जास्त तोंड वाजवण्याचं कमी केलं तर बरं होईल आणि आजच्या महाराष्ट्राच्या दिनी हे सगळे जे काय महाराष्ट्रात रोही औरंगजेबाचे पिल्लावळ त्या टिप्या सुलतानचे पिल्लावळ जे काय महाविकास आघाडीच्या नावाने फिरताय गाडी पुरवळत त्या सगळ्या लोकांना हो आज महाराष्ट्रातून हकलून देण्याचं काम आमच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वातून आम्ही करणार आहोत हे घुसपेटे जे, जे काही महाविकास आघाडीच्या नावाने फिरताय सगळीकडे जनता महाराष्ट्राला लुटण्या पलीकडे आज तुम्ही बघा उद्धव ठाकरेचे पाटणकर आज संजय राजारामरावचा सुधीर पातकर या लोकांवर जे आरोप लागले ते महाराष्ट्राला लुटण्याचे आहेत एका बाजूला महाराष्ट्राची जनता कोविड मध्ये होत हरपळत होती हर तेव्हा हे भ्रष्टाचार करत होते किशे भरत होते आणि हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे आणि मराठी माणसाचं नाव घेतात आज मुंबई मधला मराठी माणसाचा टक्का कमी करण्याची सुपारी उद्धव ठाकरेंनी घेतली होती आणि त्या सुपारीच्या पैशावर हे मातोश्री एक आणि मातोश्री दोन म्हणून टाकलेली आहे उद्धव ठाकरे च उत्पन्न फक्त सामना वृत्तपत्र आहे आणि सामना वृत्तपत्राच्या उत्पन्नावर हा दोनशे दोनशे कोटीच घर बांधतो तिथे मुंबईतला राहणारा मराठी माणूस आज कल्याण डोंगोली मीरा रोड नाला सोपाराला ना राहायला गेलेला आहे आणि ह्याचं मातोश्रीचं एक आणि मातोश्रीच दोन कसं झालं आम्ही ऐकलेलं लंडनचं घर कसं झालं नंदकिशोर चतुर्वेदीकडे करोडाचा पैसा कसा आला मग मुंबईतला राहणारा मराठी माणूस त्याच्या हाताला आज पण वडापाव का दिला जातो तुझी मुलं बीफ सँडविच शिवाय खात नाही मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टार मध्ये वीस वीस तीस तीस थी एक एक दोन दोन लाखाची करतात कोविडच्या काळामध्ये नाईट लाईफच्या नावाने आणि मग तुम्ही मराठी माणसाच्या नावाने आमलोकांना सुनावता तुझा मालक आज मराठी माणसाचा टक्का कमी करण्याचा सर्वात मोठा जबाबदार कोण असेल तर हा उद्धव ठाकरे आहे ज्या हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाची अस्मिता जपली मोठी केली मराठी माणसातले कोणी वाक्यानजरे मी पाहत नव्हतं त्याच मराठी माणसाला मुंबईमधून हद्दपार करण्याचं काम याच उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे म्हणून तुम्ही आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांबद्दल बोलण्याची तुम्ही हिंमत करू नका करायचं मग तुझा मालक जामनगर मध जामनगरमध्ये जाऊन कुठे <पुते> कुठे आपल्या कमरा हलवत होता ना त्याचे फोटोग्राफ आणि व्हिडिओ आम्हाला दाखवायला लागेल तेव्हा तुम्हाला गुजराती कुटुंबाबद्दल समाजाबद्दल आक्षेप वाटत नाही तेव्हा तुम्हाला फुकडचं जेवण खायला भेटतं म्हणून सगळ्याच्या सगळे कुटुंब घेऊन तुझा मालक जातो तेव्हा मग माल गुजराती मराठी हे सगळं दिसत नाही म्हणून तेवढ्यातलं तेवढं संजय राजाराम लावून सांगित लायकी राहा अवकाशित राहा आणि थोघड उघड नाही का आम्ही अगर बोलायला गेलो ना तो तुला आणि तुझ्या मालकाला महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये फिरता पण येणार नाही हे लक्षात ठेव बोला आजच्या दिवशी गुजरात राज्याची पण निर्मिती झाली त्यामुळे संजय राऊत यांनी गुजराती बांधवांना पण शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर ते असं म्हणतायत महाराष्ट्राच्या निर्मितीपासून अनेकांची व्यापारांची वक्रदृष्टी या महाराष्ट्रावर आली जी है। है। बर, अन्य चा पन आज सुद्धा आहे निश्चित आहे कारण का मुंबईला मराठी माणसाबरोबर अन्य समाजाच्या लोकांनी पण घडवलं आज मुंबईतला मराठी माणूस जेवढा महत्वाचा आहे जेवढी गुजराती माणूस पण तेवढा महत्वाचा आहे हे सगळ्या मराठी माणसांची माणसांची भावना आहे आणि संजय राजाराम राऊतला सांगेल तुम्ही गुजराती समाजाच्या लोकांच्या पैशावर जगता तुझा मालक बाहेरगावीचे दौरे काढतो मुलांच्या गाड्या घेतो घरातला एसी लावतो घरातला किराणा मागवतो मग शिवाय कशाला घालता तुम्ही उद्धव ठाकरेचे किती पार्टनर हे गुजराती आहेत ह्याची यादी मग एक दिवस जाहीर करायला लागेल महाराष्ट्र आणि मुंबईच्या समोर मग जामनगर मध्ये कमरा हलवण्यासाठी कशाला घासता मुंनी बदम्या होण्याच्या गाण्यावर टाकू शकतो आम्ही मग दिल्लीवरून मोदी आणि शाह यांच्या दोऱ्या औरंगजेबाप्रमाणे महाराष्ट्रात होत आहेत आणि त्यांच्यापासून महाराष्ट्र रक्षण करण्याची जबाबदारी आपली सर्वांची असल्याचं संदेश हो। मोदी साहेब आणि आदरणीय आमचे अमित शाह साहेब हे शिवरायांचे मावळे आहेत आणि ह्या शिवरायांच्या भावना या औरंग्या आणि टिप्या सुलतानच्या टिप्याच्या पिल्लावर उठून महाराष्ट्र वाचवलं नाहीतर हे लोकांनी आमच्या महाराष्ट्राला या औरंग्यांच्या पिल्लावर विकून टाकलेलं हे लोकांनी औरंगजेबचं स्मारक पण महाविकास आघाडीच्या काळात बांधून टाकलं असतं अशी ह्यांची अवस्था होती म्हणून आम्हाला आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांचे महाराष्ट्राने आभार मानले पाहिजे ह्याच दोघां शिवरायांच्या मावळ्यांनी आपल्या महाराष्ट्राला वाचवलं आणि आज महाराष्ट्र आम्ही उभा आहे काही भटकते आणि वकवते असणे महाराष्ट्राचे लसके तोडण्यासाठी किंवा महाराष्ट्राला कमजोर करण्यासाठी महाराष्ट्राचा आभार फडफडत आहेत संजय राऊत हे बरबटलेल्या आत्म्याने आम्हाला दुसऱ्यांच्या आत्म्यांचे विश्लेषण करू नको करू नये स्वतःची आत्मा एवढी बरबटलेली आहे की ह्याचे घरचे लोक आता ह्याला मान सन्मान देत नाही कोविडच्या पैशांनी भरवटलेले महिलांच्या आरोपांनी बरवटलेले म्हणून ह्याला नरकात पण जागा नसेल अशी ह्याची संजय राजाराम रावची बरबटलेली आत्मा आहे म्हणून स्वतः पहिला आरसात भर आणि मग दुसऱ्यांच्या आत्म्यावर बोट उचल नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी महाराष्ट्र कमजोर तोडण्याचा किती प्रयत्न केला तरी त्याआधी संभाजीनगर मधील औरंगजेबाची कबर पाहून यावी एकशे सात हुतात्मा यांचा स्मारक जे पोटला आहे ते सुद्धा पाहून यावं महाराष्ट्र चाल करून येण्याची काय अवस्था होते याची दोन्ही प्रतीक आहेत असं संजय म्हणून तर तुझ्या मालकाने औरंगेब ची कबराची आणि याकुमनच्या कबराची सुशोभे करायचं ठरवलेलं ना म्हणून परत एकदा सांगतो की आदरणीय मोदीजी आणि आदरणीय अमित शहा साहेब है। यांच्यामुळे आज महाराष्ट्र वाचला हे दोघं आगर नसते तर ह्यांनी महाराष्ट्राला पाकिस्तानला विकण्याचं पण ठरवलं होतं ह्या महाविकास आघाडीच्या लोकांनी एवढं पाकिस्तानचा हस्तेक्षेप महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला एवढे पाकिस्तानचे जिंदाबादचे नारे महाराष्ट्रामध्ये ऐकायला मिळायचे म्हणून औरंग्याचे आणि दुसऱ्यांचे बोलू नये कारण का कधी ना कधी तरी औरंगाबादच्या कव्हरच्या आजूबाजूला ना आता आम्हाला अजून दोन कवर तयार करून ठेवायला लागतील जे महाराष्ट्राला वाक्या नजरेने बघणार आहे महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकला नाही हा इतिहास आहे आणि हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून चिंतामणराव देशमुख असतील बाळासाहेब ठाकरे असतील यशवंतराव चव्हाण शरद पवार आणि आता उद्धव ठाकरे असतील महाराष्ट्र झुकला नाही महाराष्ट्र लढत आहे आपल्या स्वाभिमानासाठी असं संजय राऊत म्हणतात महाराष्ट्र निश्चितपणे तुम्ही झुकला नाही आणि झुकणार पण नाही पण तुझ्या मालकाने मालक जेवढा झुकला की त्याच्या मानेला पट्ट्या लावायला लागला कमरेचं ऑपरेशन करायला लागलं म्हणून झुकण्याची वाकण्याची भाषा संजय राजाराम राऊत किंवा उद्धव तरी कामगारांनी करू नये दिल्ली समोर झुकायचं कसं याची पीएचडी तुझ्या करून ठेवलेली होती म्हणून तर दिल्लीच्या मम्मीचा फोन आल्यानंतर तुझ्या तुझ्या मालकाचा नंगा सुरू व्हायचा म्हणून तू झुकण्याची आणि वाकण्याची भाषा करू नकोस त्याच्यात तुझ्या मालकाने पीएचडी केलेली आहे सध्याच्या राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या साव्या दिल्लीच्या चरणी दिल्ली ठेवल्या आहेत त्याला फेरीचं राजकारण म्हणतात मुंबई लुटीचा माल दिल्लीच्या दिल्ली दिल्ली चरणी व्हायचा आणि महाराष्ट्रात सत्ता विवळायची हे सध्याच्या राज्यकर्त्यांचे धोरण आहे असं जे कदाचित काय आहे संजय राजाराम राव पत्रकार परिषद आरक्षण बघून बोलला असेल तर हे जे बोललं आहे ना हे त्याला सर्वात जास्त लागू होतो कारण का दिल्लीच्या समोर कोण झुकलं दिल्लीने कसं महाराष्ट्राला लुटलं हे अडीच वर्षाच्या उद्धव ना आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित पाहिलेलं होतं दिल्लीच्या दहा समोर कोण लोटांगण घालत चाटत हे सगळ्या गोष्टी महाराष्ट्राने बघितलेल्या आहेत म्हणून चाटणं झुकणं याच्या जरा उद्धव ठाकरेंना विचार कसं करायचं कारण त्यांनी त्याच्यामध्ये ना एकदम मेरिट लिस्ट मध्ये आलेले आहेत भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्राचा महाराष्ट्राशी कधीच देणं गेलं नव्हतं महाराष्ट्राच्या कोणत्याही स्वाभिमानाच्या लढ्यात भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतला असेल तर ते त्यांनी दाखवावं ना स्वातंत्र्याच्या लढ्यात ना महाराष्ट्राच्या लढ्यात महाराष्ट्राच्या लढ्यात ज्या जो लढा प्रबोधनकार ठाकरे एस एम जोशी साहेबांनी ह्या सगळ्या लोकांनी तो उभं केला ते कोणा विरुद्ध उभं केलेला नेहरूंच्या विरुद्ध उभं केलं आणि त्याच नेहरू कुटुंबाच्या मांडीवर बसणारा उद्धव ठाकरे हा महाराष्ट्राचा सर्वात मोठा गद्दार आहे मग हे आम्हाला गद्दारीची प्रबोधनकार ठाकरेंची भाषणं ऐका डांगेंची भाषणं ऐका आणि त्याच गांधी कुटुंब्या बरोबर त्याच नेहरू कुटुंबीबरोबर आज तुझा मालक त्यांच्या कोट्यावर नाचण्याचं काम करतोय म्हणून तू आम्हाला सांगण्याची हिंमत करू नको पहिलं तुझा नंगा नाच पहिल्या दहा जनपास समोर वंद कर आणि मग आमच्याला बोलायला मुद कर शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना एकवीस बावीस जागा लढत आहे आणि आता शिवसेना फडणवीस गट असं आरोप करतात त्या अकरा बारा तेरा सीटवर समाधान मानावं यांना शिवसेना फडणवीस गट असं त्यांनी आरोप केला आणि याला लोटांगर घालणं म्हणतात असं संजय राऊत तो ला उद्धव ठाकरे गट कोण म्हणतो ते तर शरद पवार गट आहे शरद पवारांची बी टीम म्हणजे ही उभाट आहे आणि बावीस जागा जळवत असतील तरी पण त्यातल्या दोनच जागा येणार आहेत किंवा चुकून एकच जागा येणार आहेत आमच्या बाराच्या बारा जागा जेवढ्या जागा आदरणीय शिंदे साहेब लढवत आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या जागेवर हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा भगवा फडकणार एवढं मी ठाम विश्वासाने सांगू शकतो अजित पवार यांनी दैवत बदललं आहे दोन हजार चोवीस ला सरकार बदले मोदी नसतील आणि परत त्यांना ईडीची नोटीस येईल तेव्हा त्यांनी ते परत दैवत बदललेलं असं हे मोबाईल देवतांच्या मागे असतात असं संजय राऊत दैवत कसं बदलायचं याची चाटे ट्रेनिंग क्लासेस मध्ये संजय राजाराम राऊत त्याचा शिक्षक आहे कारण दैवत बदलण्यामध्ये पीएच डी संजय राऊत चांगल्या पद्धतीने केलेली आहे सकाळचा दैवत वेगळा संध्याकाळचा दैवत वेगळा मॅटिनी मध्ये दे दैवत वेगळा कसे दैवत बदलायचे ना आता लहान मुलांनी ह्यांच्याकडून क्लासेस घेतलं तर काय हरकत नाही म्हणून अन्य लोकांवर दैवत बदलण्याची भाषण करू नये कारण मूळ संजय राजाराम तरी ह्याचा दैवत आहे का हा कधीतरी संजय तर विचाराची वेळ आलेली आहे सर तर उद्धव ठाकरे यांचे एक सवाल आणि त्या सभेत नरेंद्र मोदी यांचं नाव न घेता त्यांनी असं म्हटलंय की वखवकलेला आत्मा महाराष्ट्रात वेगळे फिरतोय महापौर बरबटलेला का आत्मा आहे दलित आत्मा आहे त्यांनी स्वतःच्या वडिलांची हाल अपेक्षा केली आवलत केली तसा वाया गेलेली ही घाण मरभेटलेली शेण लागलेली आत्मा म्हणजे उद्धव ठाकरे पण त्यांनी मोदीजींवर बोलू नये कारण मोदीजी सारखी स्वच्छ आत्मा ज्या आत्मा जिथे त्यांच्या पायावर नतमस्तक होऊन ह्याचा राजकीय उदय झाला चौदह ने एकोणीस ला ह्याचे खासदार निवडून आले त्या आदरणीय मोदीजींनी ह्यांनी बोलावं हो। म्हणजे उद्धव ठाकरे सारखा मोठा नमक हराम हा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सापडणार नाही नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा